Mumbai Aaj Tak news.
Ulhasnagar येथील गणेशनगरमध्ये एका दुकानात 10 ते 15 गुंडांनी दहशत पसरून जबर मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हेगारीचं प्रमाण वाढत असून पोलिसांचे कोणतेच अंकुश गुन्हेगारांवर राहिलेले दिसून येत नाहीये. सामान्य नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण पसरलंय. 2 दिवसांपूर्वीच एका मोबाईल दुकानात दोन अल्पवयीन मुलं कमरेला चॉपर लावून दुकानात घुसून दहशत माजविण्याचे सीसीटीव्ही फुटेज समोर आलेलं होतं. या घटनेला 2 दिवस उलटत नाही तर उल्हासनगर कॅम्प 5 मधील गणेशनगर इथं एका कारखान्यात खंडणी मागण्यासाठी व दहशत पसरवण्यासाठी 10 ते 15 गुंडांच्या टोळक्याकडून कारखान्यातील कारागिरांना जबर मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. फिर्यादी इर्शाद अली व अब्दुल हकीम यांच्या म्हणण्यानुसार 10 ते 15 मुलं व एक लेडीज दगडे, काठ्या, लोखंडी रॉड घेऊन दुकानात घुसले आणि त्यांनी आमच्यावर अमानुष मारहाण केली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून फिर्यादी यांनी हेडलाईन पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली आहे. पुढील तपास पोलीस करत असल्याचं सांगण्यात येत आहे. रिपोर्टर संदीप साळवे, उल्हासनगर.
आमच्या पक्षाचे प्रमुख माननीय Uddhav Balasaheb Thackeray यांचा काल आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना दूरध्वनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.